2024चा मंजूर झालेला 412 कोटी रुपयाचा कापूस सोयाबीनचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा या मागणीसह विविध मागण्यासाठी गजानन उगले या शेतकऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले. आज आमरण उपोषणाचा 9वा दिवस आहे. उगले यांच्या आंदोलनाला आज ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी भेट दिली. ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांची उपोषणकर्त्याची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली, तसेच त्यांच्या तब्येतीबाबत देखील विचारपूस केली. यावेळी वाघमारे यांनी जिल्हाधिकारी आणि जिल्हा शल्यचिकित्सक, पोलीस अधीक्षक यांना फोन केला आणि तातडीने या उपोषणकर्त्याची दखल घ्या अशी सूचना देखील केली. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी यानंतर उपोषणस्थळी वैद्यकीय टीम पाठवली. वैद्यकीय टीमने उपोषणकर्त्याची तपासणी केली. उपोषणकर्ते गजानन उगले यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती यावेळी टीमने दिली. उपोषणकर्त्यास उपचाराची गरज असल्याचे ते म्हणाले. मात्र उपचार घेण्यासाठी उपोषणकर्ते उगले यांनी नकार दिलाय. मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचं उगले यांनी सांगितले. दरम्यान गजानन उगले उपोषणावर ठाम आहेत.
आज तब्बल 1.5 ते 1.75 वर्ष झालेत. रब्बी फळपीक विमा जो आहे 2023चा, तर त्या पीक विम्यापासून आज कमीत कमी जिल्ह्याभरामध्ये 3 ते 3.5 हजार शेतकरी वंचित आहेत. अद्यापर्यंत त्यांना HDFC कंपनीने पीक विमा वाटप केलेलं नाही. दुसरी गोष्ट की या वर्षी 2024चा खरीप पीक विमा असेल, सोयाबीन, कापूस, त्याचा देखील 412 कोटी रुपयाचा पीक विमा या ठिकाणी जिल्हाधिकारीने मंजूर केला होता, परंतु ऐन वेळेस अधिसूचना न काढल्यामुळे या जिल्हाधिकाऱ्याच्या निष्काळजीपणामुळे जिल्ह्यातील जवळपास 200 कोटीचा निधी हा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळालेला नाही. हा या ठिकाणचा एक सर्वात महत्त्वाचा विषय आहे. त्यानंतर की मृग बहार 2024चा जो फळपीक विमा आहे, तर हा पीक विमा देखील अद्यापर्यंत शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तसेच 2024 साली अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान होऊन आज 412 कोटी रुपयाची रक्कम ही शासनाने मंजूर केली होती, पण त्यामध्ये देखील जवळपास 3 ते 3.5 लाख शेतकरी या अनुदानापासून वंचित येतं. त्यामध्ये शासनाने काही जाचक अटी टाकलेल्या आहेत. त्या जाचक अटी अशा आहेत की ज्या लोकांना 50,000च्या पुढची रक्कम येते ते 50,000च्या पुढच्या रकमेचे लोकांना पेमेंट टाकलं नाही. ज्यांना फळबाग आहेत त्या फळबागवाल्या शेतकऱ्यांना VK number उपलब्ध करून दिलेले नाहीत. तर काहींना KYC करून देखील आजपर्यंत त्यांना अनुदान मिळालेलं नाही. तर आता हा 2024 बरोबर 2023 देखील तसंच आहे. जालना जिल्ह्यामध्ये 2023च्या दुष्काळी अनुदानापासून देखील हजारो शेतकरी आज देखील वंचित आहेत. त्यामुळे प्रशासन कुठेतरी एकदम धीम्या पद्धतीनं काम करतंय, हा आमचा या ठिकाणी आरोप आहे.
तुमचं उपोषणाला आज किती दिवस आहे?
आज 9 दिवस झालेत, आज म्हणजे 9वा दिवस चालू आहे.
कुणी आलं होतं का आपल्याला भेटायला?
या ठिकाणी जिल्ह्याचे जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर आले होते, माजी आमदार आले होते अरविंद अण्णा चव्हाण, प्रशासनाचे काही कर्मचारी येतात, जे जे की कलेक्टर साहेबांनी शिष्टमंडळ पाठवलं होतं, ते फक्त आम्हाला विचारपूस करण्यापेक्षा, तब्येतीची काळजी घेण्यापेक्षा, आरोग्याची काळजी घेण्यापेक्षा फक्त म्हणतात उठा. तर त्यांना मी ठामपणे सांगितलेले, जोपर्यंत शेतकऱ्याच्या आमच्या जेवढ्या मागण्या आहेत या मागण्या मार्गी लागत नाहीत तोपर्यंत मी माझ्या जागेवरून एक इंच देखील हलणार नाही.
काय नाव आपलं?
माझं गजानन रामनाथ उगले.
अशा 40 म्हणजे डिग्री सेल्सिअस तापमान आणा, इथं कोणाची सुविधा नाही, कुठं लाईट सुविधा नाही आणि अशा परिस्थितीमध्ये या राज्यामध्ये सध्या डेंग्यू सारख्या म्हणजे सदृश्य परिस्थिती असल्यामुळे असे अनेक डेंग्यूचे रुग्ण आढळतात. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा या रुग्णाकडे कुणाचं लक्ष नाही, प्रशासनाचं लक्ष नाही. आत्ताच मी डॉक्टरांशी इथं चर्चा केली, डॉक्टरांना फोन करून सांगितलं की इथे यांच्याकडे कुठलाही स्टाफ येत नाही. एखादा नौटंकी करणारा आंदोलक, एखादा नौटंकी करणारा उपोषण करता कुठं जर नुसतं उपोषणाला बसला की तिथं 25-25 डॉक्टरांचा स्टाफ राहतो आणि जो शेतकऱ्यांसाठी म्हणून गेल्या अनेक वर्षापासून हा गजानन उगले लढतोय. हे खरं तर माझ्या मते 5वं 6वं 7वं उपोषण त्यांचं शेतकऱ्यांसाठी असेल. त्यांच्या त्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांचा विम्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या अनुदानाचा प्रश्न, अनुदान ऊसाची FRP असेल, अशा अनेक प्रश्नावर गजानन उगले गेल्या 9वा दिवस आज त्यांचा आणि 9 दिवसात मी त्यांच्याशी चर्चा केली की त्यांच्याकडे पाहिजे तसं प्रशासनाचं लक्ष नाही. परंतु अशा तरुण कार्यकर्त्याला जो शेतकऱ्यांसाठी न्याय देण्यासाठी जर लढत आहे, अशा शेतकऱ्यांच्या कार्यकर्त्याला, शेतकऱ्यांच्या नेत्याच्या कोणीतरी पाठीशी उभा राहिलं पाहिजे आणि प्रशासनानं अशा माणसाला दखल घेऊन शासनाकडं यांची काय मागणी आहे याचा पूर्ण. खरं तर मी आता जिल्हाधिकारी पांचाळ साहेबांना सुद्धा फोन केला पण त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. CSI यांना बोललोय, परंतु पांचाळ साहेबांशी माझं आज संध्याकाळपर्यंत बोलणं होईल, त्यावेळेस मी सुद्धा त्यांना सांगणार आहे. परंतु या राज्य सरकारनं कुठंतरी शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम सुरू केलेलं आहे. कुठंतरी जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आम्ही सरकार आलं की कर्जमाफी देऊ आणि कुठंतरी निव्वळ मूर्ख असणारा कृषी मंत्री शेतकऱ्याविषयी जर चुकीची भाषा बोलत असेल, शेतकऱ्याला जर कर्जमाफी दिली तर शेतकरी कुठे उधळपट्टी करतील जर अशा भाषा करत असेल तर या राज्य सरकारनं या मूर्ख अशा असणाऱ्या कृषी मंत्र्याला या मंत्रिमंडळाच्या बाहेर कमरेत लाथ घालून काढलं पाहिजे आणि एक चांगला शेतकऱ्याविषयी संवेदना असणारा मंत्री तिथं कृषी मंत्री म्हणून तिथं घेतला पाहिजे आणि शेतकऱ्याचे प्रश्न त्यांनी सभागृहात मांडले पाहिजे. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अर्थमंत्री अजित पवार असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, यांना विनंती की तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लक्ष दिलं पाहिजे. शेतकऱ्यांना बगल देऊन तुम्हाला चालणार नाही. आज कुठेतरी मी लाडक्या बहिणी असतील, पुढणाऱ्या काळात हे सब सरकार त्याला नक्की समुद्रात नेऊन टाकल्याशिवाय शेतकरी सुद्धा स्वस्त बसणार नाही. आपल्या माध्यमातून मी सरकारला सांगतो.
मला सांगा आबा की 2022-23 जे दुष्काळ अनुदान आहे ते अजूनही काही शेतकऱ्यांचे अनुदान आहे ते दुसऱ्यांच्या खात्यात वळवण्यात आले, असे राज्यामध्ये अनेक ठिकाणी प्रकार घडलेले आहेत. मात्र कृषी मंत्री याकडे अद्याप दुर्लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात.
यामध्ये प्रशासनाच्या अतिशय चुका आहेत. प्रशासनातले कर्मचारी, अधिकारी कुठेतरी भ्रष्टाचार करण्यासाठी असे प्रकार करतात आणि त्या समत करून याच्यातले अर्धे पैसे प्रशासनातल्या लोकांनी घ्यायचे, अर्धे पैसे त्या बोगस शेतकऱ्यांनी घ्यायचे. असा प्रकार अनेक राज्यात म्हणजे अनेक जिल्ह्यामध्ये, राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये झालेला आहे. याच्या सुद्धा चौकशा झाल्या पाहिजे. त्यासाठी सुद्धा त्यांच्या याच्या निवेदनामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तो या शेतकऱ्यांचं शोषण सरकारनं तात्काळ सोडलं पाहिजे, कारण यांच्या जर जीविताला काही झालं तर नक्कीच राज्य पेटल्याशिवाय राहणार नाही. आम्ही जरी वेगळ्या प्रश्नासाठी आंदोलन करणारे कार्यकर्ते असलो, आम्ही वेगळ्या आमच्या विषयासाठी आंदोलन करणारे कार्यकर्ते जरी असलो, तर आम्ही शेतकरी म्हणून आम्ही सुद्धा स्वतः शेतकऱ्याची लेकरं आहोत. आमचं नक्कीच या शेतकऱ्याचं लेकरू, शेतकऱ्यांचा पाठीराखा आणि शेतकऱ्यांसाठी उपोषण करणारा गजानन उगले यांना आमचा पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत सदैव राहू अशी आम्हाला म्हणजे आमची प्रशासनाला आमची म्हणजे सांगत आहोत.